हाय, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक छानशी ब्रेकफास्ट रेसिपी. ब्रेकफास्ट किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही यूज करू शकता. हे अप्पे नाही आहेत बरं का, हे आहे छोटे छोटे मसाला डोसा बाईट्स. हे बघा, ॲक्च्युली मुलांच्या टिफिनमध्ये रोज काय द्यायचा प्रश्न पडतो आणि तुम्ही डोसा आणि भाजी हे एक ऑप्शन असतं, पण छोटी मुलं असतात ना, जशी 4-5 वर्षांची मुलं, ते खात नाहीत, त्यांना असं ते फिंगर फूड खूप आवडतं. मग त्यासाठी काय करायचं, जे मसाला डोस्याचे तयारी आपल्याकडे आहे, डोस्याचे बॅटर आहे, भाजी आहे, त्याचे आपण बाईट्स तयार करूया. हे बघा, ॲक्च्युली इंटरनेटवर खूप अवेलेबल आहेत मसाला डोसा बाईट्सच्या रेसिपी, पण होतं काय ना, ॲक्च्युली आपण जे करायला जातो तेव्हा ते कळत नाही की एक्झॅक्टली आतून कच्चं राहतं आहे, कसं बनवायचं. तर मी आज तुम्हाला एकदम डिटेलमध्ये ही रेसिपी दाखवणार आहे की मसाला डोसा बाईट्स कसे बनवायचे. तर आपल्याला हा अप्पे पॅन लागणार आहे. आयडीचं मी रेडीमेड डोशाचं बॅटर यूज करते आणि मसाला डोशाची भाजी. ते माझं दुसरं चॅनल आहे mumbai kitchen, त्याची लिंक मी तुम्हाला देते आहे आणि त्याच्यामध्ये भाजीची रेसिपी तुम्हाला मिळून जाईल. तर अप्पे पॅन आधी मी तेलाने ग्रीस करून घेतला आहे. त्याच्यामधल्या कॅव्हिटीज अर्ध्या भरतील एवढं डोशाचं बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. माझ्याकडे मोठा अप्पे पॅन आहे त्यामुळे बऱ्याच कॅव्हिटीजवालं हे आहे आणि तुमच्याकडे जो छोटा अप्पे पॅन असेल त्याच्यामध्येही तुम्ही हे करू शकता. थोडं थोडं बॅटर भरून घेतल्यानंतर अप्पे पॅनला एकदा थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते बॅटर कसं असतं सगळीकडे थोड्या कॅव्हिटीमध्ये ते स्प्रेड होईल आणि आपल्याला भाजी भरण्यासाठी थोडीशी स्पेस अवेलेबल होईल. जितकं पॉसिबल आहे तेवढं त्याला स्प्रेड करून घ्यायचं, नाहीतर काय आपण भाजी भरू तेव्हा ते स्प्रेड होतच ऑटोमॅटिकली. मसाला डोशाची जी भाजी असते ती आता आपण या कॅव्हिटीजमध्ये थोडी थोडी भरून घ्यायची आहे. या भाजीची रेसिपीची लिंक मी तुम्हाला देते आहे, ती प्लीज व्हिजिट करा. हलक्या हाताने वरतून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, तेल टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे शिजायला सुरू होईल जोवर आपण वरतून थोडंसं बॅटर टाकतो आहे. आता उरलेल्या कॅव्हिटीजमध्ये डोशाचं बॅटर वरतून थोडं थोडं टाकत जायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि ही प्रोसेस थोडी फास्ट करायची बरं का, म्हणजे आतून जे शिजत आहेत ते जळायला नाही पाहिजे, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि मगच हे करायचं आहे. थोडंसं झाकून ठेवायचं आहे आपल्याला साधारणपणे 3 मिनटं, म्हणजे आतूनही छान ते बॅटर शिजेल. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं चेक करायचं आहे. वरतून थोडं थोडं ड्राय आउट व्हायला लागल्यानंतर आपल्याला हे उलटवून घ्यायचे आहेत. कॅव्हिटीमध्ये थोडं थोडं तेल सोडत राहायचं आहे. हे बघा खालून असा छान गोल्डन कलर आला ना, मस्त सोनेरी असं क्रिस्पी लेअर, की मग त्याला पलटून घ्यायचं. वरचं बॅटर जरी नसेल शिजलं तरी काहीही हरकत नाही, एकदा तुम्ही त्याला उलटवून घेतल्यानंतर ते ऑटोमॅटिकली छान शिजणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने सगळे आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत अप्पे आणि मंद आचेवरच त्यांना छान शिजू द्यायचं आहे, घाई करायची नाही आहे अजिबात. आणि हे करत असताना तुम्ही साईडला दुसरीही कामं करू शकता, त्यामुळे असं नाही आहे की कंटिन्युअसली तुम्हाला हे ढवळत राहायला लागतंय वगैरे. 2-3 मिनटं छान लागतात त्याला एकेका साईडने शिजून द्यायला.
हे बघा, अशा पद्धतीने थोडी प्रेस करत करत तुम्ही ते शिजवलं, आरामात व्यवस्थित दोन्ही साईडने शिजतात, आतूनही मस्त शिजतात. कारण एकदा गॅस बंद केल्यानंतर ते स्टीममध्येही आतून छान शिजतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आहे, वरतून छान गोल्डन लेअर त्याला आला आहे, आतून मस्त भाजीचं स्टफिंग आहे आणि व्यवस्थित अप्प्यांसारखं ते शिजलेलंही आहे. हे फूड तुम्ही मुलांना chutney, सांबार, केचप कशाही बरोबर टिफिनमध्ये दिलं, मुलं खूप आनंदाने खातात. नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते.